युवा नेते प्रवीण इंगळे जागृत देवस्थान असलेलं भेंडाळा दक्षिण मुखी मारुती या पवित्र स्थानावर भजन स्पर्धेचे यांनी आयोजन केले होते. या भजन स्पर्धेसाठी पंचक्रोशीतील सर्वत्र वारकरी संप्रदायातील भजनी मंडळ उपस्थित होते. त्यात धामणगाव, सोबलगाव, वडोळ खुर्द, सोनखेडा, सराई, बंडजी, ममनापूर, घोडेगाव, गोळेगाव, शंकरपूर, वाडी, खांडी पिंपळगाव, जफराबादवाडी, सुलतानापूर अशी अनेक गावातील भजनी मंडळी उपस्थित होते. खुलताबाद तालुक्यातील खांडी पिंपळगाव येथील जागृत दक्षिणमुखी भेंडाळा मारुती मंदिरात भजन स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धेतील विजेता भजनी 11 मंडळास 2100 रुपये देण्यात आले. गोकुळ महाराज वाकळे यांनी प्रवीण इंगळे यांचे थोडक्यात मनोगत व्यक्त केले की या जुनाट असलेल्या जागृत दक्षिणमुखी भेंडाळा मारुती या तीर्थभूमीवर, या डोंगरावर सुंदर असा रस्ता अथक परिश्रमातून सुंदर देवाच्या अवतीभोवती जागेची व्यवस्था करून अनेक जागेला नवचैतन्य तयार करण्याचे हे धार्मिक काम प्रवीण इंगळे यांनी हाती घेतले आहे आणि ते पूर्ण करण्याची तयारी दाखवली. म्हणून आपण आज या ठिकाणी जवळपास 20-25 खेड्यातील भजनी मंडळी उपस्थित राहू शकलो नाही तर अनेक वर्षापासून रस्त्याच्या दूर अवस्थेमुळे कोणीच या ठिकाणी येऊ शकत नव्हते. पण भाऊंच्या अथक परिश्रमातून या रस्त्याचे काम करून आपल्याला धार्मिक कार्यक्रमाला किंवा मारुतीच्या सेवेला येता आले. त्यामुळे प्रवीण इंगळे यांचे आभार मानले. अमोल काय, star maharashtra news, Chhatrapati Sambhajinagar.